हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे ज्यूस आज आपण बघणार आहोत. दोन वेगवेगळ्या प्रकारचे आपण ज्यूस करायचा आहे आज. करायला अतिशय सोपं, अगदी 2 मिनिटात हे ज्यूस तयार होतात. चवीला सुद्धा भन्नाट लागतात, खूप छान टेस्ट येते याची. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आता एका वाटीमध्ये 1 चमचा इतकं सब्जा बीज घेतलेलं आहे मी. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतं. याच्यामध्ये थोडं पाणी घालून हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. अगदी 5 मिनिटात भिजून तयार होतं हे. हे बाजूला ठेवून देऊयात. आता मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि एक टरबूज घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आता हे आपण कट करून घेऊयात. टरबूजामध्ये सुद्धा भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं. उन्हाळ्यामध्ये हे फळ उपलब्ध होतं, चवीला सुद्धा छान लागतं. याचा ज्यूससुद्धा खूप छान लागतो किंवा तुम्ही तसंसुद्धा खाऊ शकता. आता हे कट करून घेऊयात. यातला आपल्याला गर लागणार आहे आणि साल आपण बाजूला काढायची आहे. तर या पद्धतीने मी लांबट आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा गर वेगळा करायचा आहे, हळूवारपणे करायचा आहे. सुरी लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं हळूवार हे आपण कट करून घेऊयात. अशा प्रकारे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे आणि बघू शकता एकदम परफेक्ट निघलेला आहे. बारीक बारीक काप केल्यामुळं मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन बारीक होतात, कुठेही गर शिल्लक राहत नाही, त्याच्यामुळे थोडेसे बारीक आकारामध्ये कट करा. या पद्धतीने सगळं गर कट काढून घेतलेलं आहे मी. आता एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा टरबूजाचा गर घालायचा आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे इतके साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर इथे थोडंसं विलायची पावडरसुद्धा घालू शकता. आता मी 2 आईस क्यूब्स घातलेले आहेत. आता झाकण लावायचं आहे आणि हे छान मिक्सरला 2 मिनटं फिरवून घेऊयात. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त हे बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी इतकं थंड दूध घालायचं आहे. आता परत एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊयात. आवडत असेल तर तुम्ही विलायची पावडर घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. आता ज्यूस आपला तयार आहे, ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. बघू शकता एकदम दाटसर असा हा ज्यूस तयार झालेला आहे. दूध घातल्यामुळे सुद्धा मस्त टेस्ट येते याला, छान क्रीमी लागतं हे. आता जर तुम्हाला आवडत असेल तर आपले सब्जा बीज आपण भिजत घातले होते ते बघू शकता अगदी 5 मिनिटात छान फुलतात. तर एक एक चमचा याच्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
सब्जा बीज गुणधर्माने अतिशय थंड आहेत, शरीराला थंडावा देतात, त्याच्यामुळे सब्जा बीजचा वापर तुम्ही अवश्य करा. एकदम परफेक्ट असा टरबूजाचा ज्यूस तयार आहे. चवीला सुद्धा खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. एक ज्यूस आपला रेडी आहे. चला तर पटकन दुसरा सुद्धा ज्यूस आपण तयार करून घेऊयात. हा कलिंगडाचा ज्यूस बनवणार आहे आपण. तर मी इथं कलिंगड स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला कट करून घेऊयात. असे छोटे छोटे काप काढायचे आहेत, म्हणजे आपल्याला त्याची साल काढायला सोपं जाईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनं कलिंगडाची साल बाजूला काढायची आहे आणि राहिलेल्या गराचे काप काढून घ्यायचे आहेत. कलिंगडामध्ये सुद्धा भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं, ते सुद्धा शरीराला थंडावा देतं. आता या कलिंगडाच्या गरामधले बिया आपल्याला वेगळ्या काढून घ्यायच्या आहे. तर मी बिया इथं वेगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता यातलं थोडेसे कलिंगडाचे काप मी साईडला ठेवलेले आहेत आणि बाकीचे काप मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. कलिंगडामध्ये भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं. आता याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. 2 चमचे साखर घातलेली आहे मी इथं. आता झाकण लावून हे सुद्धा मिक्सरला लावून बारीक करून घेऊयात. बघू शकता एकदम पटकन होतं हे बारीक. आता याच्यामध्ये थोडंसं आईस घालायचं आहे आणि 1 वाटी परत एकदा थंड दूध घालायचं आहे. परत मिक्सरला 2 मिनटं फिरवून घेऊयात. आता ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. याच्यामध्ये मी आधी सब्जा बीज घातलेला आहे 1-1 चमचा. आता कलिंगडाचा ज्यूस सर्व करून घेऊयात. बघू शकता एकदम मस्त दाटसर असा हा ज्यूस तयार झालेला आहे. वरून आपण जे कलिंगडाचे तुकडे ठेवले होते ते सुद्धा घालायचं आहे. मध्ये मध्ये कलिंगडाचे तुकडे तोंडामध्ये येतात, खायला किंवा प्यायला खूप मस्त वाटतं. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट येते या दोन्ही ज्यूसची. तर दोन्ही ज्यूस तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. बघू शकता एकदम मस्त असा हा कलिंगडाचा ज्यूस तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.